गुंपाबाई म्हटलं सकाळपासून म्हणून राहिली हां, मंडप बांधा रे मंडप बांधा रे, हां कोणीच ऐकत नाही म्हटलं. हां, आणि पंडितजीला कोणी फोन नाही केला. हां, मी घाई केली म्हटलं तरी पंडितजी आले. हं? झाली ना गणेश पूजा, हां, आता देवकुंडीवर बसले सगळेजण. हो ना बाई ना, हां तर चालूच राहावं लागते आपल्याला. हां, जोपर्यंत आपलं तोंड वाजत नाही. हे लोक म्हणतात म्हातारे माणसं बरोबर करतात. हां, बरोबर बोलतात ना म्हातारे माणसं. आपण म्हणतो म्हटलं ते हे कामाला लागतात ती लोक. हां, नाही तर पटाप बसून राहतात बाई. आता लग्न घर आहे, हां पटापट काम उरका लागतात. हे मंडपाची बी म्या काळजी केली म्हटलं, आणि मंडप नाही बांधून राहिली ते राहिली देवकुंडी म्हटलं करायची.
पाय बरं शांताबाई बुड्या बडबड करायला माहिती. बरोबर आहे माय, बुड्यांना काळजी केली ते काम करतो म्हणतात लोक सगळे, नाही पोरं ठप बसेल ते जवान पोरं, मस्त हसी मजाका चालू होते यांच्या, लागले कसे कामाला पाय बरं आता.
हां, देवकुंडीला बसून तसे बसले असते का? जोपर्यंत दारात म्हटलं हिरवा मंडप उभं राहत नाही देव येत नाही घरी. हां, मंडपात राहतात, हिरव्या मंडपात देव बसतात सगळे येऊन.
हो माय, हां म्हणून म्हणतात बाई घरोघरी बुजुर्ग माणूस असो, हां बुड्या जरी बोलले आपण किती वेळ नंदलो राहिलं, कुठं अरे पोरं हो करा रे कामं, हां पाला आणून ठेवला माय, हां हिरवा मंडप बांधायचा काही नाव नाही बाई. हां नाही गोलिया अजा रे लवकर बांधा रे बाबा मंडप. हां मग आम्हाला ते कुरड्या पापडं आणि मंदिरात जावं लागते देवीच्या हयात घेऊन, हयात घेऊन शालिनीची मंदिरात जावं लागते. हां लवकर लवकर करा मग, आता देवकुंडी अटपली की आम्हाला निघायला लागते मंदिरात जायला मग.
का हो, धुरपताबाई ते सुपारी आहे का माय? चिकन सुपारी आहे का? हे चिकन सुपारी खातो माय, फाळीचे खात नाही माय मी. हां, दात दुखतात माय, चिकन सुपारी पाहिजे बाई. हां, मग गेली माहिती आहे तुमच्या गावात नाही भेटली नाही माय सुपारी इथं मला. नाही बाई, गावात नाही भेटत ना मग सुपारी ते. हां, चिकन सुपारी गावात नाही आहे म्हटलं आमच्या, ते जा लागते म्हटलं बाजारात. बाजारात भेटते ना तर बाजारात येतात सुपारी ते विकायले. हां, गावात कोणी खात नाही माहिती जास्त लोक, सर्व फाळीचीच खातात ते सुपारी.
आता आपण गणेश पूजा झालेली आहे, आता देवकुंडीची पूजा चालू करू. हां, हातामध्ये अक्षत घ्या, थोडंसं जल घ्या आणि सुपारी घ्या हातामध्ये. हां, आणि मी जसं जसं म्हणतो तसं तसं तुम्ही माझ्या माझ्या मागे मागे म्हणा. ओम केशवाय नमो, ओम नारायणाय नमो, ओम माधवाय नमो, ओम केशवाय नमो, ओम नारायणाय नमो, ओम माधवाय नमो. आता ते जल खाली सोडून द्या पृथ्वीवरती. हां, हो पंडितजी. हरि ओम अपवित्रो पवित्वाः सर्वगतोऽपि वात्वा पुंडरीकाक्षाय पुनातु. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. आता देवकुंडीची पूजा ही संपन्न झालेली आहे. दोन्ही यजमान आता हात जोडा, हां, प्रार्थना करा देवाला की आम्ही तुमची पूजन केलं ते स्वीकार्य करा देवा, हां, आणि आमच्या घरातनी मंगल कार्य जे होत आहे याला संपन्न करा. आणि ते तुम्ही वड्या पापड्या हां कुरड्या केल्या असतील ना त्याचा नैवेद्य देवकुंडीवर ठेवून द्या. आता इथून देवकुंडी देवकुंडीची पूजा संपन्न झालेली आहे. आता तुम्ही गौरी देवीच्या मंदिरात मुलीला घेऊन जाऊ शकता. त्याच्यासोबत हळद पोळीची ते पण घेऊन जा. पहिले देवीला शृंगार वगैरे चढवा, हां, त्यानंतर हळद चढवा आणि त्यानंतर मुलीला घरी घेऊन या.
शांताबाई जाय बरं ते पापड आणि कुरड्या गिड्याचं नैवेद्य घेऊन ये बाई. हां.
अं, हो आणतो ना. अं, मी म्हणते पंडितजी, अं, हेच म्हटलं संध्याकाळी घेऊन गेलं चालेल का की आता का दुपारी? हां, काही जायचं मग हळद घेऊन?
आता हळदीचा समारंभ संध्याकाळला आहे ना, तर मग तुम्ही एक काम करा ना, हां आता तुम्ही कामं वगैरे झाले असतील तर मग तुम्ही दोन एक वाजता गेले दुपारी तर चालेल जा आहेत घेऊन म्हटलं. हां.
हो हो जातो ना मग आम्ही हेत घेऊन पहिले, म्हणजे संध्याकाळची हळद आहे ना शालिनीची, तर त्या पहिले मंदिरात जाऊन येऊन जातो. आता स्वयंपाक गिपाक बाकी आहे आमचा. पंडितजी मग जेवण करून जा ना तुम्ही.
नाही नाही बापा, मी मी जेवू नाही शकत बाई शांताबाई, मला आहे ना दुसरा साक्षीगंध आहे, एकाकडे साक्षीगंध आहे, मग उद्या आपलं लग्न आहे तर म्हणून मी जेवत नाही बा. हां, य- दक्षिणा द्या मला, मी जातो मग घरी, मला तिकडून दुसऱ्या साक्षीगंधात जायचं आहे.
अं, पंडितजी उद्या सकाळी लवकर जा बापा, हा नाही लास्ट टाईम म्हटलं. हां म्हणजे सकाळी आम्हाला तिकून सामान येईन ना पोराच्या घरून म्हटलं मांडवात ती, हां तर होबा चढवा लागेन, त्यानंतर पाणीरी करायला लागेन, तर तुम्ही हजर पाहिजे बापा तिथं, नाही तर फोन लावायला नका लावा आम्हाला.
हो हो बाई, अं, शांताबाई टेन्शन नका घेऊ तुम्ही, मी सकाळी जातो ना, सात वाजता येऊन जातो म्हटलं.
द्या व पंडितजी दक्षिणा देऊन द्या.
हो हो देतो देतो हो.
चला बाप्पा, झाली देवकुंडी झाली म्हटलं, आता बस आम्हाला हळद घेऊन जाणार आहे मंदिरात नाही, आणि बस मग झालं तिकडून आले की मग घरातलेच कामं. मग उद्या संध्याकाळचा कार्यक्रम आहे हळदीचा, त्याच्या तयारी बस.
का रे पोरो, झाला का मंडप लावणं? हा म- बांधला का मंडप पुरा? हो हो काका, झाला मंडप पुरा बांधणं झाला. अं, बस आता एवढे एवढे राहिले, केळीचे खांब बांधायचे राहिले, झाला मंडप पुराच झाला. हो ते पाहा ना मग ते मंडपाला तिकडे जाऊन पाहा ना. हां संध्याकाळचं मग आपल्याला डीजे गिजे लागेल ना म्हटलं, हां बाया नाचतील ना.
हो रे बाप्पा, ते पाहिजे बाप्पा डीजे गिजेचं, हां नाचा लागतं म्हटलं आम्हाला. हां डीजे चांगले आणजो, ज- एकदम जबर वाजायला पाहिजे, एकदम धनाधन एकदम.
हो आजी टेन्शन नको घेऊ, मस्त आहे जबरदस्त डीजे आणतो मी एकदम. हा.
आई माय बुडी नसते का व? मग माय नाचायची काय उमर असते माय, हां तणाल नसते सुशीलाबाईची आई. का वा लता निर्मला, अं, झालं का म्हटलं भाजी तोडणं? कायची भाजी करू राहिले मग? अं, शांताबाई म्हटलं वांगे वांग्याची भाजी करा, हां आलू वांग्याची, हां तर थोडे मटर टाकून द्या म्हटलं, हां आणि डाळ लावून देऊ घोडभाजीची डाळ आणि भात आणि पोळ्या हळदीत जेवण. हो माय करा, घोई भाजीचं वरण चांगलं लागते माय, पालक वरणपेक्षा चांगलं लागते घोई भाजीचं वरण. हां आलू वांग्याची भाजी मटर टाकून, हां मस्त लागते हो. हो शांताबाई आता बस पोळ्या राहिल्या आपल्या, हां भात टाकून दिलेला आहे मी, हां वरण टाकायला आहे, वरण शिजवायला आहे, फक्त फोडणी द्यायला लागते बाई. पण का हो बाया तर आली नाही माय स्वयंपाकाले, हां स्वयंपाकाला बाया नाही आला अजून. आता स्वयंपाक करायला लागेल ना, पोळ्या गिया टाकायला लागतील बाई, पोळ्या राहिल्या माय, आणि दोन दोन बाया कुठे पुरव माय आम्ही. हो माहिती आहे, पार्वती नाही आली अजून, पार्वती नाही आली, सुरेखा नाही आली. हां या बाया माय नाही नाटक खोऱ्या बाया आहेत म्हटलं, हां आवाज दिला तेवढे आणले की चला म्हटलं स्वयंपाकाले म्हटलं बाई, हां जेवायला बरोबर येतात बाय टायमावर. जाऊ द्या ना माय, काय फायदा म्हटलं बायाची वाट म्हटलं, येऊ द्या ना माय, जेवल्या ते जेवल्या. हां चला मी बसतो ना, मी बसतो स्वयंपाकाले. आता का आणा आटा आणा, आम्ही मळतो कणिक दोघीजणी बसेला होतो, हां गुंपा बहीण मी कणिक मळतो, हां आणा आटा. हो माय असंच करू मग. हं, आई एक काम करा तुम्ही दोघी कणिक लागला, गीताबाईन मी बसतो पोळ्या करायला, हां तो पण येते बाया आल्या तर बसतात मग ते, मग मग बाकीची कामं करतात, आहेत घेत सगळं तयार आहे आपलं, बस मंदिरात जाणार आहे, पोळ्या टाकून घेतो म्हटलं, मग जेवून घेतात लोक. हो माय, हां आण मग आटा आण.
अजय झालं का रे अजय? हो रे गोल्या, झालं माझ्याकडचं.
अं, गोल्या झालं असेल मग ते हं, मंडपाचं काम तर मग जा ना. हं, हॉलवर जा हॉलवर जा आणि पाहुणे काय तयारी घ्यायला चालू आहे हॉलवर. तिथेही पाहुणे आलेले आहेत म्हणते. आताच मला अं, फोन आला होता की म्हणे गुडगावून पाहुणे आलेले आहेत, तर ते तिथं उतरले आहेत हॉलवर. जाऊन पाहा बरं तिथं मग. हा मंडपा गिंडपा टाकला का नाही मंडप तेही पाहून घ्या. हा मंडप गिंडप कसा बरोबर टाकला का नाही, जा एक जाऊन मग तिथं हॉलवर. हो पाहतो ना आम्ही जाऊन. हा, झाली इकडची कामं आता, अजून काही कामं नाही येत नाही इथं. हां.
नाही नाही गोल्या झाले सगळे कामं झाले म्हटलं. तुम्ही जा दोघं जण आता, मग जेवायला येऊन जा, जा मला फोन करजो, तो पण स्वयंपाक होऊन जाते. हां
हो आई हो.
चल माय मग मी लागू लाटू लागतो पोया तुम्हाला हं? चला ना.
आई माय का हो, झाल्या का तयार आहे स्वयंपाकाच्या? माय मला उशीर झाला हो आले. हो माय सुरेखा लेच लवकर आली हो तू. हां काय म्हणून उशीर आली म्हणे बाप्पा. हां हे किती वेळचे माय कामा वाटच पारवलं माय बायांची. हां काहून ते हे पार्वती नाही आली का? नाही हो शांताबाई मला दिसलीच नाही माय मी. हां तिच्या गल्लीतून आली मी पण दिसली नाही माय मला ते. हां मला झाला माय उशीर. हां हे गोकीच्या उशीर झाला हो बाई मला, नाही तर मी निघूच राहिली ती, पण घरचे कामं माय हं सुचतात काही, एक केले की एक राहतेच माय. तरी म्हटलं हां लवकर निघायचा प्रयत्न केला, हा टाईम झाला बाई मला.
चल बाई मग मी बी लागतो स्वयंपाकाला, मी हे करू लागतो तुम्हाला पोया लाटू लागतो ना मग. हं? आता पाहुणे गिरावणे जेवतील माय तर अं, तुमच्या घेऊन नाही माय एवढ्या बायांना मी करू लागतो ना.
नाही हो माय हां सुशीला तू नको करू माय, वर माय झाली ना तू, वर माय कामं करत असते का बाई काही बी नाही रा. हां तू नको करू आहे ना बाय. ह्या बाई सात आठ जण झालं जमा बातच करतो स्वयंपाक आम्ही. हं? एक घंटा स्वयंपाक होऊन जाते, भात तर झालेला आहे माय. हां आणि डाळ शिजलेला आहे, डाळी तडकायला लागते आणि पोया. हा, झालं जेवण. हा, सु- सुशीला तू एक काम कर, आम्ही स्वयंपाक करतो. हां तू म्हटलं गावात सांगून दे बायांले बांगड्या भरायचं. हां बांगड्या भरायचं सांगून ये सगळ्या बायांले, अवतन देऊन बाय बांगड्या भरायला लागते आणि संध्याकाळी हळद आहे म्हणा, एकच बार दोन्ही सांगून दे. हां बांगड्या येतात बाया, मग संध्याकाळी आपणच आहे दिले म्हटलं. हां
अं, का वा सुशीला ते कसारीने सांगितले का नाही म्हटलं आणि टायमावर पायसन माय हं? सांगितले ना कसारी बांगड्या भरायले? अ, हो हो आई सांगितलं होती ना कसारीने सांगितले बाप्पा, मी आता तीन दिवस पहिले सांगून दिली की मॅट बाप्पा माझ्या घरी ये जा म्हटलं बांगड्या भरायले. हां मग बांगड्या भरायला सांगू का बायांले? किती वाजता सांगू मग बायांले? दोन घंट्यांनी येऊन जा म्हणा. आता पाय बारा तर वाजूनच गेले ना, हां साडे अकरा बारा वाजलेले आता, दोन घंट्यांनी दोन वाजता येऊन जा म्हणा. हां आणि त्यातलेच मग बांगड्या भरून घ्या बायांले. हां चार एक वाजेलो बांगड्या होतात आपल्या भरणं. हां स्वयंपाक गिपाक आता झाला, दोन वाजे स्वयंपाक होते. हां जेवण खाणं झाले तीन वाजेलो की मग बायांले सांगून देजो चार वाजता टाईम बांगड्या भरायचा. हां बांगड्या मग एक घंट्यात बांगड्या होऊन जातात, मग जा आहेत घेऊन देवीची. हां तिकडून आले की आपल्या सात वाजता आहे तिचा प्रोग्राम झाला बरोबर. का बाई माय मी काय एकटीच जाऊ का माय, कसं वाटते एकटीला जायला?
आई माय किती ऊन आहे हो माय. आता पोया बाया आमचा पोया थापतो म्हणते माय. हां माय बाई एवढा मेकअप केला माय, केस स्ट्रेट करून आली माय मी. हां आणि कशी काय बसू माय त्या भट्टीवर म्हटलं. आणि बाई बाई इथं तर गॅस आहे दिसत हो माय. हां चुलीवर थापा लागतो वाटते माय पोया. मी जातो ना बाया बाईची सुशीला सांगायला जातो माय. हां बांगड्याला भरायला बायाला चला म्हणून म्हणाले. एवढी चांगली स्टँडर्ड साडी घातली माय. हां केस स्ट्रेट करायला मला किती दिले माय, पंधराशे रुपये दिले माय. हां केस स्ट्रेट करून आली मी. आणि आता त्या धुळ्यात बसू का माय? हां एवढ्या मोठ्या पुरा धुवात धुवा मी करतो चला की आता. हो माय वर माय एकटी जाईन चांगलं वाटते का माय, घरच्या बांगड्यात घरच्या बांगड्या सांगेले. हां सुशीला बाई मी येतो त्या सांगा मग, चल ना जाऊ ना गावात नाही म्हटलं, मी येतो सोबत तुया. हां पाहू मग स्वयंपाकाचं तोपर्यंत.
झाला का हो स्वयंपाक? हां मॅट आली माझ्या वेळेला म्हटलं मी. हां मॅ म्हटलं चला म्हटलं लग्न घरी जेव्हा म्हटलं भुकी लागली ती माय, लग्नाकडचा स्वयंपाक रुसूक लागते म्हटलं. झाला का स्वयंपाक गिपाक मग?
नाही हो माय, देवकुंडीत तर पुरली आता लोक बरी आली होत तिरगुणाबाई. हां स्वयंपाकातच चाललं होतं माय आमचं. हां बाया आल्या असतं नाही माय अजून. चल मग आली तर स्वयंपाकाला भिडून जा माय. आता चौघी पाच जणी आपण करून टाकू आता स्वयंपाक.
आता माय मी जेवायला आली माय, आता हे तर स्वयंपाकाला भेटवलं मला. हे सुरेखा आहे ना, असं सुरेखा उभी आहे तर सुरेखाला बसून स्वयंपाकाला.
नाही हो माय तिरगुणाबाई, मी चालली नाही हिच्या संग. हां सुशीलाबाई संग चालली माय. आता वर माय आहे म्हटलं. हां वर मायला चांगलं वाटते का माय? ये जा मा पोरीच्या लग्नात बांगड्या भरायले, ये जा पोरीच्या लग्नात माया बांगड्या भरायले, चांगलं वाटते का म्हणणं? तर मी जातो ना सुशीलाबाई संग, तुम्ही बसा ना स्वयंपाकाले, मग तिथं मग आम्ही. हां मी आली की तुम्ही बसतो ना स्वयंपाकाला मी बी.
हो माय तसं कर मग. हां चाल बरं सुरेखा तू माझ्या संग चाल बाई. हां तिरगुणाबाई करते स्वयंपाक.
चला हो माय, या गोष्टीचा बाजार आहे बाई तुम्ही बायांचा म्हटलं. हां चला ना बसा ना स्वयंपाकाले, लवकर करू तर हो माय. काही नाही, भाजी वरण फोडणी दिलेलं आहे, फक्त भाजी टाका लागते. हां वरणाला फोडणी द्यायला लागते. आता ह्या हे दोन्ही बी आत्या ह्या म्हणतात कणिक लागून देतो. हां कणिक लागला की रप्पा रप्पा पोह्या टाकून घेऊ.
हो माय आम्ही द्या ना. हां कणिक मळून देतो चांगली. हां आणि लसण गिसण शिलून देतो आम्ही तुम्हाला भाजीसाठी. हां वांगे वांगे तर कापले ना, भाजीपाला निवडलेला आहे. हां करा ना पटापट मग गोष्टीच करसान तर लय टायमिंग बिचारा हो. हां मग आपल्याला आज बांगड्या भरणं आहेत आणि आपलं म्हटलं मंदिरात जाणार आहे देवीच्या, करा लवकर लवकर. हो चला आम्ही येतो बायाला सांगू बांगड्या भरायला चाललो म्हणून.
हो मनोहर भाऊ, हां झाली का देवगुंडी? हो हो अं, रामदास भाऊ झाली ना देवगुंडी? हां अं, चला ना म्हटलं येऊ मग आपण. हां अं, आपण हॉलवर नजर टाकून येऊ ना लग्नाच्या हॉलवर. चला मग. हो चला चला, मी मी पाहिलं नाही बा तयार आहे गेला काय चालू आहे. अं, गोल्याले राजाला पाठवलं माझ्यासमोर. हं, चला आपण चला जाऊ. सुशीला अं, येतो मग मी जाऊन थोडं नजर मारून येतो तिकून हॉलवर काय चालू आहे कसं. हां
हो हो या या.
गोल्याचे बाबा हां जेवायला इकडे जा म्हटलं, इकडे स्वयंपाक आहे सगळ्यांचा. हां आणि सुनबाईला सांगून दे जा जेवायला इकडे जायला लागेल, नाही तर राहू दे मी फोन करतो ज्योतीले, ज्योतीले बोलावून घेते इथंच. हां गोल्या आणि तुम्ही जेवायला येऊन जा मग. हां स्वयंपाक आता एक घंटा स्वयंपाक होऊन जाते पुरा.
हो हो हो.
चलो सुशीलाबाई मग बांगड्याचं आहे तर सांगून येऊ. हां बांगड्या भरायला या म्हणून तीन वाजता, आणि हळद दिली आहे संध्याकाळी. हां चल मग लवकर.
हो माय चालू. आले का मग सगळेजण? करा का मग हे चालू. हां शांताबाई पहिले काय करायला लागते बा?
अहो माय सुशीला पहिले आवक नाही घाल ना. हां आवक नाही घे म्हटलं, सुपारी घे हातात नाही. हां आणि थोडेसे तांदूळ घे, यांना आवक नाही घाल माय अशा वरून. हां वरून खाली. हां अशा सात बार काढ. सुहागन आहे माया आहे, पहिले तू पहिले तू कर. हां मग एक एक बाया करतील आणि मग हळद कुकू लावून गजरा गिजरा पुरी दे आणि मग हळद लावून चालू करा.
आता नाही तर सोंगच आहे म्हणजे ना. हे सुशीला काय जेवण समजते माय स्वतःला म्हटलं. आता मेकअप केलं काय बुड्डी जेवण होते म्हटलं. हां हे सुशीलाला वाटते माय की मी वीस वर्षाची पोरगीच. हां आता काय लग्न केलंच नाही माईला. हां उली उली गोष्टी विचारते माय शांताबाईला, शांताबाई असं करू का, शांताबाई तसं करू का, वाईटच आहे बापा. हां जेवण समजते बाई स्वतःला. हां ते पाय ना चमचम चेहरा चमकवायला हिचा म्हटलं पार्लरमधून आली. हां पण आता म्हटलं किती बी करा मेकअप, हां बुडी तर बुडीच राहील ना. वा रे वा.
हाय माय कसं करावं लागते हो बाई शांताबाई, माय केलं नाही हो माय काही. हां लग्न पाहिले माय, पण मी अशी री- रीतिरिवाज काही केलेच नाही हो बाई. मी फक्त मी नाचातच गुंगराव बाई. हां मला आता समजून राहिलं माय कसं करावं लागते बा.
हट माय सुशीला, हां त्यातच गेली हो माय तू. दाखव मी करतो आवाज नाही, मी मावशी पोरीची काही नाही होत मी केलं तर.
काय हो माय सुशीला काही येत नाही बाई तुले. हां करू दे, हां करू दे, गीताला करू दे, माहीस पोरगी येते. हां हां मावशीच येते पोरीची, काही नाही होत. मावशी बी म्हणजे अर्धी माय असते हां पोरीची.
होय बरं. हां गीताबाई घे आवक नाही कर माहितीच पहिले. हां झालं समजलं का माय, अशा करायचं आवक नाही, लक्षात ठेव सुशीला आता.
हो माय समजलं हो माय आता मला. हां आता बरोबर करेन बाई मी. हां
हा मावशी वाजवा ढोल म्हटलं, हां वाजवा ना गाणे, हां म्हणा हिदीचे गाणे. हां आता मंगल कार्याने बापा आपल्या घरात नाही, हां चार पाच घराला ऐकू गेले पाहिजे, जनान वाजवा एकदम ढोलकं.
हो माय म्हणतो ना, का हो लवकर ना झाली की तयार हा गाणं म्हणाले? हो माय हां झाली ना तयार. हां चल होईन चालू. हा शांताबाई हां तूच चढवतो पहिले. हा पहिले पोरीच्या मामाचा मान आहे ना, पोरीचा मामा कुठे आहे? पोरीच्या मामाला तेल चढू द्या पहिले, हे चढू द्या पहिला मान मामाचा. हां मग सगळे चढवतात माय हे तेल. हां
आली का वा, तीच तर वाट पुरवली ती. म्या म्हटलं बाई म्हणत कोणी चबर चबर करूच राहिलं. हां कुठे गेली म्हटलं माय इंदुरी, आपण इंदुरी कशी काय चुप राहील. हां तीच वाट पुरवली ती म्हटलं, पण चबरली तू. हां त्या आवाजानं भडकले माय इंदुरी आली म्हणून म्हटलं. मला हे समजते ना वा, हां मला काय समजत नाही म्हटलं का मीच चढणार पहिली आहे, माहिती आहे मला पोरीचा मामा चढवते म्हणून. हां
मी म्हटलं की चढवतं काय तू पहिले, हां समोर उभी आहे म्हटलं माय एवढी, हां चढवतं काय समोर समोर काय चालू होतं तिला पहिलेपासून.
हो ना, जशी तुला आदत आहे तशी मला आदत आहे समोर समोर करायची. हां इंदुरी
चला हो माय, हा मावशी लवकर वाजून ढोल म्हटलं, हा लवकर लवकर हे चढवा तेल चढवा, नाचायला लागते ना माय. काय डीजे फक्त काय ठेवायला आणले का, वाजवता नाही काय, नाचा लागत नाही का काही? हा चला म्हणा लवकर लवकर हे चढवा ना लवकर.
हराजी रंग मडवे का जी पिलाजी रंग हल्दी का, सफेद रंग फूलों का रंग बनाया बदड़े का, अपने मामा को बुलाना तेल हल्दी चढ़ाना. हाय गल्ल्याचे बाबा, हा शेषराव भाऊ कुठे गेले? शेषराव भाऊ, हा पुरीचा मामा आहे ना बाप्पा कुठे आहे?
हा शेषरावला बोलाव ना, काही येते बाप्पा. हा हळद लावायची आणि पुरीला म्हटलं कुठे गेला वा, कुठे गेलता रे बाप्पा? ये ना लवकर, हे चढून पहिले मानती आहे ना मामाचं पहिले. हा भाषेले पहिले हळद लावा लागते बाप्पा, हा उभा राहीन तिथं. हां हो नाही, हां आम्ही ते गेलतो ना, ते बॅगा ठेवायला गेलतो, बॅगा ठेवायला. हां हे हे रुपाली हे तयारी करू लागली तर थांबलो मग तिथं मी. हां तुला कामच काय, बायकोच्या मागं मागं घुमत राहतो तू. हां
या हो दादा लवकर, हां लावा बाप्पा हे दादा नंतर कर्ज आहे, घरच्या गोष्टी चालूच राहतात म्हटलं. हे बाय ना बाया नाचायला उभ्या आहेत ना, किती वेळच्या डीजे आणून ठेवला म्हटलं म्हणे बाप्पा, आणि काही लावता म्हणे आहे आणि काही नाचावं म्हणे आम्ही मग. हां चला या लवकर मग, हे लावा पहिले, मग आम्ही लावतो तुमच्या मागं मागं. हां
हो हो ताई शांत ताई, आलो ना आलो ना.
चढ़ गई चावल जी भर गई रजना, अपने बाबा को बुलाना तेल हल्दी चढ़ाना, हरा जी रंग मंडवे का जी पिला जी रंग हल्दी का, सफेद रंग फूलों का रंग बनाया बंदड़े का.
या जवाई भाऊ या, हळद लाव हळद लावायला या बरं.
हो हो मामीजी हो.
हरा जी रंग मंडवे का जी, पीला जी रंग हल्दी का, सफेद रंग फूलों का, रंग बनाया बंदड़े का, अपने माँ को बुलाना, तेल हल्दी चढ़ाना. हे सुशीला, तू हे चढ आता, मग एक करून आम्ही चढून देतो बाया सगळ्या मिळून. हा. हरा जी रंग मंडवे का जी, पीला जी रंग हल्दी का, सफेद रंग फूलों का, रंग बनाया बंदड़े का, अपनी नानी को बुलाना, तेल हल्दी चढ़ाना. आई, तुम्ही चढून घ्या आता आहे ना पुरीले. हां, नानी आणि तुम्ही.
काय रूप फुललं मा नातीचं, मै नात की सुंदर दिसायली बरं. हां, अशीच आता सुखी राव मै नात बाप्पा. हां, मै नातीचं हैदीन रूप फुललं बाप्पा. हां, कोणाची नजर नाही लागो मा नातीले.
आई माय, आता सुशीला रडू नको ना बाई. काऊन रडू राहिली हो सुशीला?
काऊन रडू राहिली हो बाई? रडू नको ना मा, मग आम्हाला रडू ना माय. हां, त्या पोरगीचा पाय बरं, पोरगी रडून मग तू. हां, रडू नको ना सुशीला.
रडू नको सुशीला बाई. हां, पोरगी रडीन ना माय. आम्हाला आता आम्ही भावूक झालो मायले. हां, आता हळदीचा टाईम तसा असते माय. हां, पोरीला हेड लागते तर येते पण रड थोडासा जीवाले आपल्या.
हो ना माय. हां, पाय बरं बाई, आज हळद आहे माय पोरीची, उद्या लग्न होईन माय पोरीचं. इतक्या वर्ष लहानची मोठी केली माय, माझ्या शालिनीशिवाय मला गमीन नाही हो माय. हां, माझ्या शालिनी म्हटलं लहानची मोठी केली बाई, आता परायधन झाली बाई. हां, आता उद्यापासून म्हटलं कन्यादान केले की झाली माय पोरगी त्यांची. हां.
आता बाई ना जगाची रीतच आहे ते. हां, पोरीला जाच लागते माय बिदाहून माय बापाच्या घरून. माय बापाच्या घरी आयुष्य असते का माय पोरीचं? पराय धन आहे, जाणंच आहे आज ना उद्या पोरीले नवऱ्याच्या घरी. आपण नाही आलो का आपल्या माय बापाचं घर सोडून? हां, इथे येऊन आपण संसार केला. पाय बरं माय, हां, पोरीले भाव करून दिली ना बाई नाही. हां, पाय आता शालिनी रडू राहिली बरं. हां, चांगलं वाटते का माय? आता रडू नका ना बाई. हां, आता मस्त खुश आहे म्हणा माय. हां, लग्न झालं पोरीचं, सगळ्या पोरीचं लग्न होते माय, सगळ्यांना जा लागते आपल्या आपल्या घरी. हां, पाय बरं रडवलं ना पोरीले. मम्मी, मम्मी तू कशा रडत आहे? मला पण रडू येत आहे मग खूप. हां,
सुशीला, रडू नको ना. हा, रडू नको.
होतेच आता थोडं मन भावूक होतेच, मायचं मायचं मन आहे ना बापा. हां, हो वाटतेच बापा ते थोडंसं मायले.
हां बेटा शालिनी, रडू नको, मी पण चुप राहिली आता, रडू नको. हां, ते मी थोडी झाली थोडीशी भावक आहे. आता हळद लागत आहे तुला. तुझ्या लहानपणच्या आठवणी माझ्या डोळ्यासमोर आल्या. मी म्हटलं आज माझी पोरगी एवढी लहान होती, खेळत होती अंगणामध्ये, आज एवढी मोठी झाली की तिची आज हळद आहे, उद्या लग्न आहे. मग मायचं मन असते म्हणून थोडी भावक झाली मी.
चला झालं का मग? आता लावा डीजे मस्त आणि नाचा सगळेजण. हां, चला बाय, आपण नाचू ना आता, लागले ना डीजे. चला या. हां, चला सुशीला नाचू. हां, चला शालिनी घेऊन नाचू सगळेजण. शालिनी चल ना नाचू ना.
चल ना बा, नाचू ना आपण. हां इंदिराबाई चल ना.
अहो माय या गाण्यावर नाही नाचत नाही, ते लावा ना कोंबडी पडाली. हां ते त्याच्यावर नाचतो मी, मस्त नाच करते त्याच्यावर. हां आता हे गाणं नाही पाहिजे मला, दुसरं लावा बरं.
हाय शांताबाई, हां हे पाय काय म्हणून राहिली. हां हे आपली अं, इंदिराबाई म्हणते ते कोंबडी पडाली गाणं लावा म्हणते बाई, त्यावर नाचतो म्हणते मी.
हो का हो इंदिरे, हां लावतो ना मग कोंबडी पडाली. हां मला आवडते, मस्त नाचतो दोघे त्याच्यावर आपण. लावा रे बा ते गाणं त्याच्यावर लावा बरं.